तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहेत आज अं, सोनालीचा मेकअप करायचा आहे काय आर्टिस्ट संगे, म्हणजे आर्ट काय म्हणते त्याला, मेकअप आर्टिस्टकडून आणि फोटोशूट प्लस व्हिडिओ शूट करायचा आहे.
चला आपण बघू आता. हाय,
तर अं, कुठं करायचं लोकेशन पण तुम्हाला पुढे कळलंच. आधी लोकेशन दाखवणार नाही, सांगणार नाही तुम्हाला. तर व्हिडिओ त्यामुळे ना कंटिन्यू बघायचा आहे. तर जर आज जाऊन बसलेला आहे. तर अं, चला आता आम्ही चाललेलो आहे सध्या पाथर्डीला.
त्यांनी शर्ट व्हिडिओ
पाथर्डीला जाऊन आम्हाला मेकअप करायचा आहे. तर मी, ऋषी, बालू, रुद्र आणि सोनाली चाललेलो आहेत. रुद्र
पप्पी पाहिजे म्हणा ना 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 ना, तू भारी दिसते म्हणे या या या.
रुद्राला ठेवला घरी.
हाय.
तर हाय मित्रांनो, तर आम्ही चाललेलो आहेत आता सोनालीचा मेकअप करायला. कोणता मेकअप करायचा रे
काय माहिती.
तिला पण माहित नाहीये. कोणता म्हणते ते इंडियन साऊथ का काय, south Indian वगैरे, south Indian करायचं आहे.
South Indian, South Indian.
आणि शूटला पण आम्हाला चांगल्या लोकेशनवर जायचंय, खूप लांब जायचंय. आता चाललेलो आहेत आम्ही सध्या पाथर्डीला. तर ब्लॉग कंटिन्यू पहा. आजचा ब्लॉग आहे ना खरंच भारी बनणार आहे बरं का.
तर फायनली पाथर्डीमध्ये आल्यानंतर मेकअपसाठी गजरे लागत होते, ते आम्ही गजरे घेतले.
घाबरले काय?
पांढरा कोणता कलर?
सध्या ना दिवाळी असल्यामुळे ना पाथर्डीत पण खूप ट्रॉफिक लागलेलं आहे बरं का. पाथर्डीमध्ये आल्याच नंतर सोनाली त्यांना मेकअप करायला सोडला आणि आपण आपल्या गाडीच काम करायला आलो.
येऊ का ब्लॉग मध्ये काय जमन अरे
आपली गाडी आहे ना सुजवरती बंद होत नव्हती आणि बॅक कॅमेरा लागत नव्हता. आपल्या गाडीचा प्रॉब्लेम नाही काकाने पाच मिनिटात सॉल्व्ह करून दिला.
ब्लॉग मध्ये घेतलं जमन का नाही? ब्लॉग मध्ये घेतलं जमन का नाही?
घ्या ना, घ्या ना. मी हे तुम्हाला फॉलो केलेलं आहे मी.
हा का?
हा.
सक्सेस ऑटो इलेक्ट्रिशियन यांच्याकडे ना सर्व प्रकारचे गाड्यांचे व पॉकलँड जेसीबींचे वायरिंग करून भेटतं. तसेच आहे ना एसीचा गॅस पण भरून भेटतो बरं का. गाडी नीट करून झालं आम्ही मेकअपच्या ठिकाणी आलतो तर सोनालीच्या मेकअपला सुरुवात केली बरं का. आता एक वाजून सात मिनिटं झाले राईट. आता पाहूया किती टाइम मेकअप चालतोय.
ते फॅस माका काय म्हणते ते आपल्याला माहित नाहीये. तर एक वाजून सात मिनिटांनी आता मेकअपला सुरुवात केलेली आहे. तर पाहूया आता मेकअपला किती टाइम लागतोय. रुद्र वेडा का तू? मम्मा भूत झाली, मम्मा भूत झाली, मग भूत झाली काय?
येडा बाई काढा बाय मग कसं हळू.
एवढी मोठी ते मेकअप मेकअप सामानाची बॅग आहे का ती?
रुद्र काय खेळायचं यातलं?
इकडे इकडे इकडे.
तुम्ही सगळ्यांनी उठायचं, बाहेर जायचं, तुमचं काही काम नाही.
कुणाला?
पहिलं बडबड करायचं असं झालं तसं झालं, त्यामुळे लांब इथं कोणीच बसायचं.
मी फक्त मी लांबून बघणार आहे. आम्ही फक्त दुरून बघणार आहे. मी काहीच नाही करणार.
मला तर थांबावं लागेल ना, मला थांबावं लागेल, मला शूटिंग करायची, मला सगळा ब्लॉग बनायचा आहे.
हा तुला काय ना, तुला शूट फक्त याच्या वेळेस दाखवणार, बिफोरचा व्हिडिओ घ्यायचा, नंतर संपलं.
नाही नाही नाही, मग शूट हे करताना
बॉल बॉल खेळायचा का? बॉल छोटा बॉल मग हे काय साठी आहे?
का आत्याच्यात ते हे
आज फक्त माझी मजा आहे, तुम्ही सगळे बाहेर जा.
नाही, मला बॉल भेटला खेळायला.
तिचा बिफोरचा व्हिडिओ काढून घेऊन दादा अगोदर, मग लगेच हे करायचं.
असं हात लावायचं नाही. मॅडम
हा
हम्म
आपलं काही नाही. त्यामुळे तुम्हाला इथं बसून देणार नाही आता. तुम्ही सगळ्यांनी तिकडे जायचं, हे करून ते करून नाही म्हणायचं.
आयडिया दे,
चला आपण गपचूप.
आयडिया दे.
एक मिनिट तसं नसतंय ते, एक मिनिट.
बघायचं, स्माइल करायची, परत तिकडं बघायचं, परत मिडलला स्माइल करायची आणि हात असा करायचा.
हे बघ, असं घ्यायचं इकडे सर.
हा फेस हाईड झालं पाहिजे.
नाही होत.
उभा राहून कर, बसून नाही. कुठे इथंच कर. ठीक आहे ना, बॅकग्राऊंड. ए दादा तू काही व्हिडिओ व्हिडिओ करू नको, असले पानसट राहू दे.
जीवानी.
याच्यात काय बोलू दादा?
कसले पानचट? आता हे पानचट व्हिडिओ का?
दादा काही पण नको करू.
आणि लग्न तेवढं नसून झालं माझ्या.
अगं ते काय झालं मला पण माहित नाही.
अरे ती फळी काढ नीट बस. फळी काढ, फळी काढ ना.
हे फॅन आहे का?
सरक मागं.
अरे अवघड आहे. ते काय भारी मग.
कर ना आणखी.
अजून कर.
आता ना मला वॉर्निंग दिली की मेकअप करूच तर तो आतमध्ये यायचं नाही आहे आणि त्याने ना डायरेक्ट मला बाहेर काढला आणि दरवाजा लावून घेतला. मग आम्ही बसलो इकडं रुद्र सांभाळीत आणि डायरेक्ट आणि चार वाजून तीस मिनिटांनी यांचा ना मेकअप पूर्ण झाला. आम्हाला ना या लोकेशनवरून वीस किलोमीटर लांब जायचं होतं. तोपर्यंत ना कॅमेरामॅन पण आलता. कॅमेरामॅन आम्ही सगळेजण गाडीमध्ये बसलो आणि निघालो फास्टमध्ये.
बसतोय बाबा बस.
तर लुक फायनली रेडी झालेला आहे आणि आम्ही शूट साठी चाललेलो आहे. ह्या बघा मेकअप आर्टिस्ट.
आणि शूटसाठी एवढा उशीर झालेला आहे का नाही, अंधार पडत चाललाय.
हॅलो, की अंधार पडलाय, आवरता आवरता उशीरच झालाय तेवढा.
काय आता प्रोफेशनल मेकअप मेकअप आर्टिस्ट जरा वेळ देतात. आपण मेकअप पण पण मेकअप पण मेकअप पण तसा केलाय बरं का, नाव ठेवायचं नाही, मेकअप पण तसा केलेला आहे.
तुम्ही रील स्टार, तुम्ही हा तुम्ही रील स्टार बिझी होता ना, त्यामुळे उशीर झाला.
ते फोटो काढले सांगा नीट झाल्यानंतर सांगा.
हा
हा फोटोग्राफर आणि हे
फोटोग्राफर टायमाला आलाय, त्याचा काय विषय नाही बरं का.
फोटोग्राफरचं काय नाही. आता फक्त तुमची ड्रायव्हिंग फास्ट करा.
मला माहिती मेकअप आता तीच करत आलो आम्ही. एक तास सांगितलं.
तीन तास जाईल.
तीन तास लागले.
तो करेक्ट अंदाज घेऊन आलाय.
आम्ही असंच शिरूरला गेलताना
कशी दिसते मी?
साडेपाच वाजले आम्हाला डायरेक्ट शूट करायला ते लोकेशनला. तर फायनली मित्रांनो आम्ही आलेलो आहेत. आम्हाला यायला खूप उशीर झालेला आहे. पाहू शकता आता अंधार पडलेला आहे एकदम वृद्धेश्वरवर झालं, परंतु मंदिरापाशी ना एकदम अंधार अंधार होता, सूर्य कसला दिसत नव्हता. येण्यासाठी आम्हाला खूप उशीर झालेला आहे, त्यामुळं आम्ही आता वरती डोंगरावरती आलेलो आहेत परत दो दोन तीन किलोमीटर. ह्या मेकअप आर्टिस्टने जास्त उशीर केलेला आमचा.
जेवण नाही केलं.
हा, जेवण नाही केलं म्हणते आता, कारण सांगते जेवण नाही केलं मी, एवढं फास्टवर केलं. कसलं फास्टवर केलं रे तू? हा
मी नाही काय केलं, मी काय केलं.
अरे यार रुद्रला तुला यायचं तिकडं
आणि मी कुठून कसं जायचं आता हे?
तर इथून उतरते ना हळूच. तुला काय खेडेगावातले नाहीच, त्यामुळे तुला शीतल येऊ शकते, पण शीतल येऊ शकते पण मला वाटत नाही तू येशील म्हणून.
तू गपचूप बसा दादा, मी बरोबर जाते. शीतल हे धर, बॅग घे धर.
पाहूया आपण.
दादा मला नको हे करू.
अंगच टाकून देते रे तू डायरेक्ट, थोबड फुटून थोबडच नाही राहायचं. आता रुद्र आणि मी आहे, रुद्राला कड्यावरती घेतलेलं आहे मी. आम्हाला कसं जाता येते काय? वा
शाळेत हे सगळे टोच केलं
वास पण कसला येतो रे,
लय गाणं.
सडेल बिडेल येतो सगळा. अरे तू खाली उतरायचंय, तर तिथे गेलो उतर. थांब तू, पॅक धर पॅक धर पॅक धर. काय झालं मित्रांनो, माझी लय तारंबळ चाललेली आहे सध्या, स- माझी तारंबळ चाललेली आहे.
नाही त्यात डोंगरावर
पाहू शकता
मला तेच वाटत होतं माहिती
रुद्राला कडा घेऊन मला सांभाळावं लागत आहे आणि त्यांचं शूट चाललेलं आहे तिकडं.
नंतर
असं असतं लेकरं झाले आहे का, लेकरं झाले ना, नुसते लेकरं सांभाळावं लागत. खाली कोसळ ते टोचते.
म्हणजे ते झाडाचे आणि नाही
पिल्लू आता इथं उभं राहायचा, उभं राहायचं.
म्हणजे आता मला झाडे आहेत ना, त्यांनी प्रॉपर दिसत नाही.
आ. ए माझा मोबाईल कोणाकडे?
पाठीमागे
कोणाच आहे? तुझंच आहे.
हा ओके हा.
आणखी
बमताय.
एक मिनिट एकदा मला येतं एवढं घेतो.
ए, रील दाखव रे. तर पाहू शकतायत आता शूट सुरू केलेलं आहे आम्ही. मग डायरेक्ट कॅमेरा म्हणून ते
महेशकडे काहीच विषय नाहीये, तुला करायचं.
तुम्ही रॅन्डम तेवढे घेता का तेवढे नॅचरल
पण तू पण सांग ना मला, तू फोटोशूट तुला माहिती, मला नाही येत.
तुझी रील वेगळी, मी करतो ती वेगळी.
हे बघ वहिनी, हा चालत आली का मग नंतर हा तसं नाही, असं इथं माग लावायचं, माग हा हा असं ग, असं
म्हणजे तू शांत उभं राहायचा पिल्या. डायरेक्ट
थोडं बॅक साईडला ना.
असं करायचं, हा समोर करायचं. हम्म मग नंतर असं चेहऱ्यावरती असं पोज दे, असं नॉर्मल वहिनी, मग नंतर असं पोज द्यायचं. दोन पोरं नाही हात फिरवलं नॉर्मल, पण आम्ही चालत नॉर्मल नॉर्मल तुम्हाला आणि आता ड्रेस दाखवता आता करून हात फिरवला आपल्या फक्त मेकअप.
तू जेवढं जेवढं घातलंस का तेवढं तेवढं दाखव.
हा
एक एक दाखव ना, काही प्रॉब्लेम नाही.
राणी ही दाखव.
हा ओके, मी सांगतो तो हेच घ्यायचं.
असं
वरतीच बघ मी.
नाही, हाताने सगळ्या फिक्स टाईट शॉट आहे.
वहिनी हात असे माकडं म्हणून असे ठेव नाही, हे ढिलं असं ठेव.
सिम्पल सिम्पल.
हा थोडस वरती घे असं.
पाहू शकता रुद्र काय करतोय. काय पाहिजे बाबू? हाय कर, हाय कर यांना, हाय कर सगळ्याला, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर ना.
हाय कर ना.
तुझ्या इथं नाव काय आहे? गुड आहे, गुड, गुड नाव आहे, गुड. आणि तू गुड बाय असं नाच करतो का? हाय कर सगळ्यांना. काटा टोचलाय बॅकेचा उभा राहा फक्त दोन मिनिटं.
चला आपल्या आपण गाडी गाडी जाऊन बसायचं का? गाडी जाऊन बसायचं ना?
हे ते ते दगडा बसतो का दगड?
दारू जाऊ का आम्ही खाली?
नाही नाही थांब, काय आला तिकडे रस्त्याकडे नका. तर फॅमिली आपण आलेलो आहेत रुद्रेश्वरवर. तर रुद्रेश्वरचं जे मंदिर आहे ते खाली राहिलेलं आहे ना, आम्ही वरती आलेलो आहेत कारण की आम्हाला यायला उशीर झालता, त्यामुळं खाली फोटोशूट आणि व्हिडिओ शूटिंग होऊ शकत नव्हती. त्यामुळे आम्ही या टेकडावरती आलेलो आहे. तिथे सूर्य होता, परंतु आता सूर्य पण गेलेला आहे.
हे बघ अशी काहीतरी घे, असं एक हात काहीतरी नाही का असं
आणि
असं असं बघ, बघ असं काहीतरी
करून असं काहीतरी करत
पाहू शकताय आता सोनालीचा फोटोशूट आणि व्हिडिओ शूट चालू आहे.
हा सिम्पल ठेव.
ही मेकअप आर्टिस्ट आहे आपली ज्योती नागरे, तिच्या आयडीला जाऊन तुम्ही फॉलो करू
इकडचा इकडचा हा वाला समोर.
समोर कसं
शकतायत.
हा तुझं ठेव, इकडचा कमरेवरती ठेव.
प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहेत आणि हे
हा वाला इकडचा हा तिकडेच पहा
कमरेवर पलीकडले ठेव,
व्हिडिओग्राफर आहेत प्रोफेशनल, आपल्या पाथर्डी खरवंडी शहरामधील सगळ्यात नामांकित फोटोग्राफर आहेत आहे.
मग असं ठेव काय
स्माईल ठेव, स्माईल ठेव फक्त. हाताकडेच पहा,
आणि ती आपली आहे ॲक्टर सोनाली, तर तिला तुम्ही तर सगळेजण ओळखत असाल.
स्माईल ठेवायची
खूप लांब आम्ही तिकडे गाडी तिकडे पार्क केलेली पाहू शकतात मित्रांनो. गाडी तिथे पार्क करून आम्ही गाडीची खिडकी पण उघडी ठेवलेली आहे मध्ये, कारण की उशीरच तेवढा झाला आम्हाला शूट घ्यायला.
इकडे बघ. हा नाही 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 इकडेच बघ, पण
फक्त. बॉडी हा
भारी लोकेशन येऊ राहिलेलं आहे.
हात खाली कर, हात दोन्ही पली पलीकडला हात खाली कर.
हे असे ठेव अशा, तशी नाही तशी.
तर पाहू शकता आता सोनालीचं शूट चालू आहे. तर फायनली आता आम्ही आलेलो आहेत खाली. वरती पाहू शकता त्या वरती डोंगरावरती गेलतो आहेत आणि आता आलेलो आहेत खाली. इकडे मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, आता जाणार आहेत मंदिराकडे.
कुठं?
नाही नाही चप्पल तेच काढतो.
नाही, मला आज नवरीवाणी, मला वाटतं आज नवरीवाणी मला अलाउड आहे.
नाही वहिनीला राहू दे.
हा
नवरदेव कुठे तो? तुम्हाला पण अलाउड
हे पुरं कुठे गेले?
बिना सगळ्या
चला चला चालत राहा, चालत राहा.
काय करतो रुद्र?
त्या अँगल दाखव जरा.
हे सकाळ उपाशी आहेत सगळे, सकाळ उपाशी कार्यकर्ते सगळे. हा इथं शूटिंग काढायला मनाई नाही ना?
काय नाही, काय
काय लिहिलेलं बिलिलेलं नाही सगळे
फोन लावायचा अण्णाला लगेच. अण्णाच्या ओळखीचे जरा,
सगळे का?
तुझ्या ओळखीचे अण्णाला.
चल बाबा.
पिलू मला पी दे, मला पी दे, मला पी दे ना रुद्र.
जाणार आहे आपल्याला, आपल्याला किती काय करणार आहे? तर फायनली आता आम्ही आलेलो आहेत घरी पाथर्डीमध्ये. खूपच अंधार झालेला आहे.
काय नको रुद्र.
अंधार म्हणजे उशीर झालेला आहे खूप. किती वाजले तर आता? आठ वाजून चार मिनिटं झालेले आहेत मित्रांनो. एवढा उशीर झालेला आहे ह्या मेकअप मेकअप आर्टिस्टमुळं.
वहिनी मला सगळ्या बॉटल्स आहेत का ते दे बरं, मी ठेवून देते.
सोनाली इकडे बाय. तर हा फायनली सोनालीचा लुक झाला आणि आता पुसण्यात येणार आहे. अवघे एक ते दोन तासासाठी आहे ना.
मी पुसलाय पण
ऐक ना, दोन तासासाठी म्हणायचं, चार ते पाच तास मेकअप केला आहे फक्त दोन तासासाठी, ते फक्त फोटोशूटसाठी, व्हिडिओ शूटसाठी. हा कंटिन्यू असं राहा बरं.
छान वाटतंय ना.
हम्म लय छान.
हे ऐक ना, सगळ्या बॉटल्स वगैरे आहेत का वहिनी ते दे ना मला.
तर मित्रांनो आता इथं आम्ही जेवण करणार आहेत आणि मग जेवण करून घरी जाणार आहेत गावी. मागा बघा, माग आहेत ना सगळं झोपलेले होऊ शकतं. सोनाली माग दिसले. मेकअप आर्टिस्ट सोनाली सगळे झोपलेले आहेत मागे. दिवसभर लय जमले वाटतंय ते.